तो साप पकडतो, पण खरं तर हातात साप नसतो, तर जीव असतो. कधी विचार केलात का, जिथे सगळे दूर पळतात तिथे कोणीतरी धाव घेतो, एकाकी, निस्वार्थ, जीवाची पर्वा न करता. कुणाबद्दल बोलतोय मी? हो हो, बरोबर ओळखलत. तो सर्पमित्र असतो. एका फोनवर धावत येणारा, कधी गावात, कधी शहरात, कधी शेतात. लोकांच्या भीतीचा सामना तो करतो, पण त्याच्या स्वतःच्या भीतीसाठी कोणताच सरकारचा हेल्पलाईन नंबर नसतो. ना अपघात विमा असतो, ना पगार, ना कुटुंबासाठी आधार, ना सिक्युरिटी, काहीही नाही. फक्त ध्येय जीव वाचवायचा, माणसाचाही आणि सापाचाही. कोणीतरी आई वडिलांचा मुलगा असतो, कोणी मुलाचा बाबा, कोणी बहिणीचा आधार. पण त्याला साप चावला तर? हा प्रश्न आपल्याला कधीच पडत नाही ना? आणि पडला तरी काय फरक पडतो? साप आपल्याला थोडी चावतोय. तोच का गेला होता तिथे मारायला? साप पकडतो म्हणे, चावला आणि मेला, असं म्हणून आपण आपापल्या कामाला मोकळे होतो, हो ना? असंच वागलं पाहिजे ना यांच्यासोबत. सर्पमित्र मोठ्या घरातून नाहीयेत, त्यांचं काम नोकरी नाहीये, एक प्रकारची सेवा आहे. आणि हे करताना अनेकांना आपला जीव गमवावा लागतो, एव्हाना गमावला देखील आहे. आज आपल्या सगळ्यांसाठी एक प्रश्न आहे, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. तुमच्या आत माणूस जिवंत असेल तर नक्कीच कराल कमेंट या सर्पमित्रांसाठी. आणि तो प्रश्न असा आहे, साप दिसल्यावर त्याची आठवण येते, आपला जीव वाचतो, पण त्याच्या जीवाचं काय? त्याच्या जीवाला किंमत असते का हो? या प्रश्नाचं उत्तर मला हवं आहे. तेवढीच थोडीशी उभारी मिळेल, कोणीतरी आपली जबाबदारी घेणारही आहे असं त्याला वाटेल. वाटू द्यायचं त्याला.